नमस्कार, इंडिया स्टेट स्टोरीजमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. हा प्रकल्प भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमांच्या उत्क्रांतीचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठांतर्गत सेंटर फॉर लेजिस्लेटिव्ह एज्युकेशन अँड रिसर्चद्वारे चालवला जातो.
संस्थानांचं विलिनीकरण ही एक खरंच खूप गुंतागुंतीची प्रक्रिया होती, ज्यातून नवीन राज्ये ही पार्ट ए, बी, सी आणि डी अशा चार प्रशासकीय श्रेणींमध्ये विभागली गेली.
हो, आणि ह्या मालिकेत प्रामुख्याने आपण पहिल्या तीन वर्गांवर, म्हणजे पार्ट ए, बी आणि सी वर लक्ष केंद्रित करणार आहोत.
बरोबर. आणि पहिल्या काही भागात आपण पार्ट एच्या अंतर्गत येणारी राज्य पाहतो आहोत, म्हणजे ज्या संस्थानांना त्यांच्या जवळच्या ब्रिटिश प्रांतांमध्ये विलीन करून घेतलं गेलं.
अगदी. म्हणूनच त्यांना पार्ट ए मध्ये स्थान मिळालं, जे पूर्वी ब्रिटिश गव्हर्नरचे प्रांत होते. यात आपण बघितलं, बडोद्यासारखं मोठं राज्य होतं, कोल्हापूर होतं.
आणि संदूरसारखी लहान किंवा कमी ज्ञात राज्य पण होती. गुजरात आणि ओरिसाच्या प्रदेशातली छोटी छोटी संस्थानही होती.
आणि या बहुतेक विलिनीकरण करारांसाठी ओरिसा आणि छत्तीसगड राज्यांच्या विलिनीकरणाचा आदर्श वापरला गेला, नाही का?
हो, तो एक पॅटर्न बनला होता आणि मग त्यांचं प्रशासन प्रांतीय सरकारांकडे हस्तांतरित केलं गेलं.
आता पुढच्या अकरा भागांमध्ये आपण या प्रत्येक राज्याच्या आणि राज्यांच्या गटांच्या कथा आणखी तपशीलवार ऐकणार आहोत. हे सगळे भाग आमच्या टीमने इंडिया स्टेट स्टोरीजवर लिहिलेल्या लेखांवर आधारित आहेत.
हो, आणि हे लेख गुगलच्या नोटबुक एलएमच्या मदतीने आम्ही या ऑडिओ संभाषणात रूपांतरित केले आहेत. लेखांची लिंक शो नोट्समध्ये दिली आहे. आज आपण एका रंजक विषयावर बोलणार आहोत, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मद्रास प्रांतात विलीन झालेल्या तीन संस्थानांबद्दल.
हो, अम, ही तुलनेने लहान होती, पण प्रत्येकाची स्वतःची अशी वेगळी कहाणी आहे. पुदुकोट्टई, बाणगणपल्ले आणि संदूर.
हो, आणि आपल्याकडे जे स्रोत आहेत, विशेषतः article eight point P D एफमधले उतारे, ते या तिन्ही संस्थानांच्या विलिनीकरणाची प्रक्रिया आणि त्याचे काय परिणाम झाले यावर बरीच माहिती देतात.
बरोबर. ही संस्थाने भौगोलिकदृष्ट्या मद्रास प्रांताच्या जवळ किंवा अगदी आतच होती, पण ती भारतीय संघराज्यात कशी सामील झाली हा प्रवास पाहणं महत्वाचं आहे.
नक्कीच. तर आज आपला प्रयत्न राहील की या स्रोतांच्या आधारे हे समजून घेणं की ही जी अलिप्त वाटणारी पण ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाची संस्थाने होती, त्यांचं मोठ्या मद्रास प्रांतात आणि पर्यायाने भारतात विलिनीकरण कसं झालं, यात आव्हाने काय होती, काय साम्य होती किंवा फरक काय होते.
आणि हे खरंच लक्षवेधी आहे की भौगोलिकदृष्ट्या जवळ असून सुद्धा या तिन्ही संस्थानांचा इतिहास, त्यांची प्रशासन पद्धती आणि अ, विलिनीकरणाचा अनुभव सुद्धा कसा वेगवेगळा होता. चला तर मग पुदुकोट्टाईपासून सुरुवात करूया.
हो, करूया.
पुदुकोट्टाई म्हणजे मदुरईच्या उत्तरेला आणि तंजावरच्या पश्चिमेला. क्षेत्रफळ साधारण अकराशे सत्तर चौरस मैल आणि लोकसंख्या पाच लाखांच्या आतच.
हो, आणि स्थापना सोळाशे शहाऐंशीची रघुनाथ राय तोंडायमन यांनी केली होती. म्हणजे बऱ्यापैकी जुनं संस्थान म्हणायला हवं.
अगदी, त्याचा इतिहासही तसाच आहे, नाही का? या तोंडेमान राजांनी ब्रिटिशांना खूप मदत केली होती असं दिसतंय.
हो, विशेषतः अठराव्या शतकात फ्रेंच, हैदर अली, टिपू सुलतान यांच्या विरुद्धच्या लढ्यात आणि नंतर पोळीगार युद्धांमध्ये सुद्धा ते ब्रिटिशांच्या बाजूने होते.
आणि याच मदतीचा एक मोठा परिणाम त्यांच्या प्रशासकीय स्थितीवर झाला, बरोबर? मला वाटतं स्रोतांमध्ये कायमधारा पद्धतीबद्दल एक रंजक मुद्दा आहे.
अगदी बरोबर. ही गोष्ट खरंच विशेष आहे. अठराशे तीनमध्ये जेव्हा मद्रास प्रेसिडेन्सीमध्ये कायमधारा पद्धत लागू झाली, तेव्हा अनेक जमीनदार आणि राजे हे एक प्रकारे ब्रिटिशांचे कर गोळा करणारे एजंट बनले.
हो.
पण पुदुकोट्टाईला यातून आश्चर्यकारकरित्या वगळण्यात आलं.
अच्छा, पण असं का झालं? काय कारण होतं?
कारण होतं ब्रिटिशांशी असलेली निष्ठा आणि वेळोवेळी केलेली लष्करी मदत. म्हणजे सतराशे एक्कावन्न पासूनच ते ब्रिटिशांना मदत करत होते. त्यामुळे ब्रिटिशांनी त्यांच्यासोबत कोणताही वेगळा औपचारिक करार किंवा सनद केली नव्हती, जशी इतरांशी केली होती.
म्हणजे करारच नव्हता म्हणून ते त्या नियमात बसले नाहीत.
अगदी तसं. तांत्रिकदृष्ट्या ते त्या चौकटीच्या बाहेर राहिले. हे दाखवतं की त्या काळात कसे संबंध आणि मदतीवर निर्णय अवलंबून असायचे.
म्हणजे एका अर्थाने ब्रिटिशांशी जवळीक साधल्यामुळेच त्यांचं स्वतंत्र अस्तित्व टिकलं होतं तेव्हा. आणि हे राज्यकारभारातही चांगलं होतं असं दिसतंय. सर ए शेषय्या शास्त्री आणि नंतर सर अलेक्झांडर लॉफ्टस टोटेनॅम मोठे प्रशासक होते इथे.
हो, त्यांनी राज्याच्या आधुनिकीकरणात नक्कीच मदत केली. आणि हो, नट्टुकोट्टाई चेट्टियार समुदायाचा उल्लेख पण महत्वाचा आहे. हे मोठे सावकार आणि व्यापारी होते.
अच्छा.
त्यांच्यामुळे राज्याची आर्थिक स्थिती बरीच चांगली होती, भरभराट झाली होती.
बर, आता येऊया विलिनीकरणाच्या प्रक्रियेकडे. राज्य तर चांगलं चाललं होतं, मग विलिनीकरणाचा प्रस्ताव आल्यावर काय प्रतिक्रिया होती?
इथे मग व्ही पी मेनन यांची भूमिका महत्वाची ठरते. त्यांनी पुदुकोट्टाईचे तेव्हाचे राजा राजगोपाल तोंडायमान बहादूर यांना दिल्लीला बोलावलं चर्चेसाठी.
आणि राजा तेव्हा तरुण होते, नाही का?
हो, फक्त सव्वीस वर्षांचे. आता इतक्या तरुण वयात एवढा मोठा निर्णय घेणं, म्हणजे पूर्वजांनी स्थापन केलेलं राज्य भारतात विलीन करायचं, हे सोपं नव्हतं. स्रोत सांगतात की ते या प्रस्तावाने पूर्णपणे भांबावून गेले होते.
साहजिक आहे, एवढा मोठा ऐतिहासिक निर्णय त्यांच्यावर आला होता. मग त्यांनी लगेच होकार दिला की वेळ घेतला?
नाही, त्यांनी आणि त्यांच्या सल्लागारांनी लगेच हो नाही म्हटलं, विचार करायला वेळ घेतला. पण परिस्थितीचा दबाव होता, एक राष्ट्रीय एकात्मतेचं वातावरण होतं, पर्याय तसे मर्यादितच होते.
मग पुढे?
सरदार पटेलांशी त्यांची वैयक्तिक भेट झाली आणि त्यानंतर राजाने सामीलनाम्यावर सही केली, म्हणजे भारतात सामील व्हायला मान्यता दिली. आणि मग पुढे एकोणतीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला विलिनीकरण करारावर सही केली, ज्यानुसार कारभार भारत सरकारकडे जाणार होता.
अच्छा, आणि मग प्रत्यक्ष प्रशासकीय हस्तांतरण कधी आणि कसं झालं?
करारानुसार असं ठरलं की पुदुक्कोट्टई हे मद्रास प्रांतातील तिरुचिरापल्ली जिल्ह्याचा एक महसूल विभाग म्हणून जोडलं जाईल. तीन मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला तिरुचिरापल्लीचे तेव्हाचे जिल्हाधिकारी होते व्ही व्ही सुब्रमण्यम. त्यांनी भारत सरकारच्या वतीने कारभार स्वीकारला.
आणि राजासाठी तनखा वगैरे?
हो, राजासाठी तनखा, प्रिव्ही पर्स आणि त्यांच्या खाजगी मालमत्तेची व्यवस्था मद्रास सरकारच्या शिफारशीनुसार करण्यात आली.
ठीक आहे, म्हणजे वरकरणी पाहता ही प्रक्रिया बऱ्यापैकी व्यवस्थित झाली असं वाटतंय. पण काही अडचणी नव्हत्या आल्या का नंतर? कारण एका स्वतंत्र राज्याचं मोठ्या प्रांतात विलीन होणं हा फक्त प्रशासकीय बदल नसतो ना?
अगदी बरोबर मुद्दा आहे हा. आणि इथेच पुदुक्कोट्टाईची गोष्ट थोडी वेगळी होते. विलिनीकरण झालं खरं, पण त्यानंतर लगेचच पुदुक्कोट्टाईमधल्या स्थानिक नेत्यांकडून आणि लोकांकडून तक्रारी यायला लागल्या.
कशाबद्दलच्या तक्रारी?
त्यांना असं वाटायला लागलं की मद्रास सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करतंय, त्यांच्या स्थानिक गरजा, त्यांचे प्रश्न याकडे लक्ष देत नाहीये. म्हणजे आधी ते एका स्वतंत्र राज्याचे नागरिक होते, आता एका मोठ्या प्रांताचा भाग झाल्यावर त्यांना ती वागणूक मिळत नाहीये असं त्यांचं म्हणणं होतं.
अच्छा, म्हणजे प्रशासकीय विलिनीकरण झालं, पण लोकांच्या अपेक्षांचं काय? हा असंतोष कसा हाताळला गेला मग?
या तक्रारी दिल्लीपर्यंत पोहोचल्या त्यामुळे व्ही पी मेनन यांनी स्वतः यात लक्ष घातलं. त्यांनी मद्रासचे तत्कालीन प्रीमियर, म्हणजे मुख्यमंत्र्यांसारखंच पद होतं ते, ओमांदूर पी रामस्वामी रेड्डियार यांची भेट घेतली आणि त्यांच्या कानावर या तक्रारी घातल्या.
बरं.
रेड्डियार यांनी आश्वासन दिलं की लक्ष घातलं जाईल, समस्या दूर केल्या जातील, पण अ, स्रोत असं सुचवतात की हे आश्वासन पूर्णपणे पाळलं गेलं नाही आणि काही प्रमाणात असंतोष राहिलाच.
म्हणजे विलिनीकरण म्हणजे फक्त कागदोपत्री प्रक्रिया नाही, तर लोकांना नव्या व्यवस्थेत सामावून घेणं किती महत्वाचं आहे हे या उदाहरणातून दिसतं.
अगदी. लोकांचा विश्वास जिंकणं हेही तितकंच गरजेचं असतं.
खरंय.
एका सुप्रसिद्ध आणि ऐतिहासिक राज्याची विलिनीकरणानंतरची ही स्थिती खरंच विचार करायला लावणारी आहे. आता आपण बाणगनपल्लीकडे वळूया. हे तर खूपच लहान संस्थान होता, नाही का? हो, खूपच लहान. फक्त दोनशे पंच्याहत्तर चौरस मैल क्षेत्रफळ आणि लोकसंख्या चाळीस हजाराच्या आसपास. हे एक मुस्लिम संस्थान होतं. याचा उगम विजापूरच्या सुलतानाने दिलेल्या जहागिरीतून झाला होता.
मग याचं विलिनीकरण कसं झालं? इथे काही अडचणी आल्या पुदुकट्टाईसारख्या?
नाही, अजिबात नाही. याचं विलिनीकरण अगदी सहज आणि सरळ झालं. नवाब फजल ए अली खान बहादूर यांनी अठरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला विलिनीकरण करारावर सही केली.
आणि कारभार कधी ताब्यात घेतला?
फक्त पाच दिवसात तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मद्रास सरकारने कारभार अधिकृतरित्या ताब्यात घेतला.
व्ही पी मेनन यांच्या पुस्तकात पण नोंद आहे की ही प्रक्रिया अगदी सुरळीत पार पडली, कोणतीही अडचण आली नाही.
म्हणजे पुदुकोट्टाईचा अगदी उलट अनुभव, ना राजाची नाराजी ना लोकांचा असंतोष. हे लक्ष देण्यासारखं आहे. आता तिसरं संस्थान संदूर. याचं वैशिष्ट्य म्हणजे हे मद्रास प्रांताच्या आतमध्ये होता नाही का? बेल्लारी जिल्ह्यात एका बेटासारखं.
ते पंधरा सोळा हजार.
हो.
हा, तसा डोंगराळ आणि जंगली भाग होता. इथले सत्ताधारी घोरपडे घराण्याचे होते, ज्यांचे संबंध सातारच्या भोसले घराण्याशी पण होते. म्हणतात की संदूरचा संस्थापक सिदोजी घोरपडे याने हे राज्य स्थानिक बेडर जमातीच्या पोळीगारांकडून जिंकून घेतलं होतं.
याचा इतिहास पण रंजक दिसतोय, विशेषतः ब्रिटिशांशी संबंधांबाबत. अठराशे सतराची एक घटना आहे ना?
हो, ती घटना संदूरच्या इतिहासात खूप महत्वाची ठरली. अठराशे सतरामध्ये ईस्ट इंडिया कंपनी दुसऱ्या बाजीराव पेशव्यांविरुद्ध मोहीम चालवत होती.
बरं.
आणि बसईच्या तहानुसार कंपनी पेशव्यांना त्यांच्या बंडखोर सरदारांविरुद्ध मदत करायला बांधील होती. घोरपडे हे पेशव्यांचे सरदार मानले जायचे, त्यामुळे कंपनीने संदूरचे तेव्हाचे शासक शिवराव घोरपडे यांच्याकडे राज्याच्या शरणागतीची मागणी केली.
अरे बापरे, म्हणजे राज्य जाणार असं चित्र निर्माण झालं होतं तेव्हा, पण तसं झालं नाही.
नाही, गंमत झाली पुढे. अठराशे अठरामध्ये पेशव्यांचं राज्य संपलं. त्यानंतर मद्रास प्रांताचे जे खूप प्रभावी अधिकारी होते, सर थॉमस मुनरो, त्यांनी हस्तक्षेप केला.
अच्छा, मनरो यांनी.
हो, त्यांनी शिफारस केली की संदूर हे ब्रिटिशांसाठी धोकादायक नाहीये आणि ते घोरपडे घराण्याकडेच राहून द्यावं. त्यांच्या शिफारशीमुळे शिवरामांना शासक म्हणून पुन्हा मान्यता मिळाली आणि अठराशे सव्वीसमध्ये त्यांना ब्रिटिशांकडून रीतसर सनद पण मिळाली.
काय म्हणता! म्हणजे एकदा शरणागती मागितलेलं राज्य ब्रिटिशांनीच नंतर त्यांना परत दिलं आणि मान्यताही दिली.
हो, अगदी अनपेक्षित वळण होतं ते.
खरंच. आता स्वातंत्र्यानंतरच्या विलिनीकरणाबद्दल बोलूया. संदूर इतकं लहान होतं म्हणजे त्याचं स्वतंत्र अस्तित्व टिकवणं जवळपास अशक्यच वाटतं.
बरोबर. व्ही पी मेनन यांच्या मते सुद्धा संदूरसारख्या लहान, पूर्णपणे दुसऱ्या प्रांताने वेढलेल्या संस्थानासाठी मद्रासमध्ये विलीन होण्याशिवाय दुसरा कुठला व्यवहार्य पर्याय नव्हताच, हे अगदी स्पष्ट होतं.
त्यामुळे प्रक्रिया सोपी अपेक्षित होती. झाली का तशी? राजाची काय प्रतिक्रिया होती?
मेनन यांनीच राजा यशवंतराव घोरपडे यांना दिल्लीला बोलावलं चर्चेसाठी. सुरुवातीला राजा थोडे नाराज होतेच, म्हणजे आपलं वडिलोपार्जित राज्य कोणाला असं सहज सोडून द्यावंसं वाटेल?
साहजिक आहे.
पण त्यांनी राष्ट्रीय परिस्थिती आणि संस्थानाचं भवितव्य लक्षात घेतलं, व्यावहारिक भूमिका घेतली आणि शेवटी एक एप्रिल नाईन्टीन फॉर्टी नाईन रोजी त्यांनी विलिनीकरण करारावर सही केली.
त्यांना तनखा वगैरे काय ठरला आणि करारात काही विशेष उल्लेख होता का?
राजाला वार्षिक नव्वद हजार रुपये तनखा मंजूर झाला.
करारात एक औपचारिक कलम टाकलं होतं की संदूर राज्य आणि भारतीय संघराज्य या दोघांच्याही हितासाठी राज्याचा कारभार संघराज्य सरकारच्या अखत्यारीत असणे इष्ट आहे.
अच्छा, म्हणजे विलिनीकरणाची गरजच अधोरेखित केली होती त्यात.
हो, एक प्रकारे त्याचं समर्थनच होतं ते.
आणि संदूर नंतर मद्रास प्रांताचाच भाग राहिलं की काही बदल झाले प्रशासकीय नकाशात?
इथे एक महत्वाचा बदल झाला नंतर. संदूर सुरुवातीला मद्रास प्रांताच्या बेल्लारी जिल्ह्यात सामील झालं.
हां.
पण एकोणीसशे त्रेपन्नमध्ये जेव्हा भाषावार प्रांतरचनेनुसार आंध्र राज्याची निर्मिती झाली, तेव्हा बेल्लारी जिल्ह्याचा मोठा भाग आंध्रमध्ये गेला.
हं. हो.
मात्र संदूर हे कन्नड भाषिक प्रभाव जास्त असलेलं क्षेत्र मानलं गेलं आणि भौगोलिक संलग्नता बघता ते आंध्रामध्ये न जाता तत्कालीन मैसूर राज्याला, म्हणजे आताच्या कर्नाटकाला हस्तांतरित करण्यात आलं.
हं. हं. अच्छा, म्हणजे ते कर्नाटकात गेलं.
हो, मेनन यांच्या पुस्तकात याचा स्पष्ट उल्लेख आहे.
तर या तिन्ही संस्थानांच्या विलिनीकरणाच्या कथा आपण पाहिल्या, पुदुक्कोट्टाई, बाणगनपल्ले आणि संदूर. प्रत्येकाची पार्श्वभूमी वेगळी, विलिनीकरणाचा अनुभव वेगळा. कुठे सहरच झालं, कुठे थोडी नाराजी, कुठे नंतर प्रशासकीय बदल झाले.
बरोबर. आणि या सगळ्या प्रकरणांवर व्ही पी मेनन यांचं एकंदरीत मत खूप महत्वाचं आहे. त्यांच्या निरीक्षणानुसार मद्राससारख्या मोठ्या आणि प्रशासकीयदृष्ट्या सक्षम प्रांतांमध्ये जेव्हा ही लहान अलिप्त संस्थाने विलीन झाली, तेव्हा प्रक्रिया सामान्यतः बरीच सुरळीत पार पडली. म्हणजे लोकांमध्ये खूप मोठा असंतोष नव्हता. अर्थात पुद्दुकोट्टाईचा अनुभव थोडा वेगळा होता, हे आपण पाहिलंच.
पण ही प्रक्रिया इतर काही भागांपेक्षा तुलनेने सुरळीत का झाली असावी, याबद्दल मेनन काय म्हणतात, काय कारण देतात ते?
हो, त्यांनी याचं श्रेय मुख्यत्वे मद्राससारख्या प्रांतीय सरकारांच्या प्रशासकीय क्षमतेला दिलं आहे. त्यांचं म्हणणं होतं की या प्रांतांमध्ये प्रशिक्षित आणि अनुभवी सनदी अधिकाऱ्यांची मोठी फौज होती.
म्हणजे सिव्हिल सर्व्हंट्स.
हो. तसेच सरकारमध्ये अनुभवी मंत्री होते, ज्यांना प्रशासनाचा चांगला अनुभव होता. त्यामुळे हे जे नवीन विलीन झालेले प्रदेश होते, त्यांचा कारभार सांभाळणं, त्यांना मुख्य प्रवाहात आणणं, तिथल्या समस्या हाताळणं, यासाठी जी यंत्रणा आणि कौशल्य लागतं ते ह्या प्रांतांकडे उपलब्ध होतं.
अच्छा, म्हणजे एक तयार कार्यक्षम प्रशासकीय चौकट उपलब्ध होती म्हणूनच या लहान संस्थानांना सामावून घेणं सोपं गेलं. हे महत्त्वाचं निरीक्षण आहे.
अगदी.
याचा अर्थ विलिनीकरण यशस्वी होण्यात फक्त केंद्राचीच भूमिका नव्हती, तर ज्या प्रांतात ते विलीन होत आहे त्या प्रांताची स्वतःची क्षमता पण निर्णायक ठरत होती.
अगदी तसंच. मोठ्या सुस्थापित प्रांतांमध्ये विलीन होण्याचा हा एक फायदा होता की प्रशासकीय संक्रमण म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रान्झिशन तुलनेने कमी त्रासदायक आणि जास्त प्रभावीपणे झालं.
बरोबर.
जिथे अशी क्षमता कमी असेल किंवा जिथे नवीन प्रशासकीय युनिट्स तयार करावी लागली असतील, तिथे कदाचित जास्त अडचणी आल्या असत्या.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण पुदुक्कोट्टई, बाणगनपल्ले आणि संदूर या तीन संस्थानांच्या विलिनीकरणाची गुंतागुंतीची पण रंजक प्रक्रिया उलगडून पाहिली. त्यांचा अनोखा इतिहास, ब्रिटिशांशी असलेले त्यांचे बदलते संबंध विलिनीकरणाच्या वेळचे अनुभव, कुठे सहजता, कुठे नाराजी, कुठे नंतरचे प्रशासकीय बदल आणि या सगळ्यामागे मेनन यांनी दाखवलेली प्रशासकीय कारणमीमांसा आपण समजून घेतली.
निश्चितच. आणि ही चर्चा संपवताना एक विचार मनात येतो, म्हणजे हा स्रोतांमध्ये थेट नाहीये, पण या सगळ्या चर्चेतून तो पुढे येतो. या संस्थानांची प्रत्येकाची स्वतंत्र एक स्वतंत्र ओळख होती, स्वतःच्या प्रशासकीय परंपरा होत्या.
हो.
जेव्हा ही संस्थाने मद्राससारख्या मोठ्या प्रांतात आणि नंतर भाषावार प्रांतरचनेनुसार बनलेल्या अजून मोठ्या राज्यांमध्ये, जसं कर्नाटक किंवा तामिळनाडू, विलीन झाली, तेव्हा त्यांच्या त्या ओळखीचं आणि वारसाचं पुढे काय झालं असेल?
म्हणजे त्यांची जी स्थानिक वैशिष्ट्य होती, कदाचित काही जुन्या प्रशासकीय पद्धती असतील, सामाजिक रचना असतील, त्या या मोठ्या चौकटीत पूर्णपणे विरघळून गेल्या आहेत की आजही त्या कोणत्या ना कोणत्या रूपात नकळतपणे का होईना टिकून आहेत?
हो, नेमका हाच प्रश्न. आधुनिक कर्नाटक किंवा तामिळनाडूच्या प्रशासनात, समाजात किंवा अगदी संस्कृतीत सुद्धा या पूर्वीच्या स्वतंत्र घटकांचा काही प्रभाव आजही दिसतो का? त्यांची जी पूर्वीची राजधानीची शहरं होती, जसं पुदुक्कोट्टाई शहर, ती आजही काही वेगळेपण जपून आहेत का?
खरंय?
या विलिनीकरणाचा दीर्घकालीन परिणाम काय झाला असेल, यावर खरंच अधिक विचार करायला आणि संशोधन करायला वाव आहे.
नक्कीच. हा एक खुला प्रश्न आहे जो आपल्याला इतिहासाकडे अधिक सूक्ष्मपणे पाहायला नक्कीच प्रवृत्त करतो. या सखोल चर्चेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.